विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी सोमवारी भाजपने राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्यासह आपल्या कोट्यातील पाच तर काँग्रेसने एका उमेदवाराची नावे जाहीर केलेली आहेत. आता शिंदेकडून व अजित पवार गटाकडून एक नाव जाहीर होण्याची अपेक्षा आहे. दोन जुलै रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. विधानसभा सदस्यांचा मतदार मतदारसंघातून ही निवडणूक होणार आहे. यामुळे आमदार संख्येनुसार युतीचे आठ तर आघाडीचे तीन आमदार निवडून येऊ शकतात. त्यानुसार महायुतीचा कोठा ठरला असून महाविकास आघाडीचे काँग्रेस, उद्धव सेना व शरद पवार गट या तिन्ही पक्षाचे प्रत्येकी एक उमेदवार उमेदवार असतील. काँग्रेसने तर आपला उमेदवार जाहीर केलेला. आता उद्धव सेना व शरद पवार गटाचे उमेदवारही ऐनवेळी मंगळवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. पंकजाताई मुंडे ओबीसी नेत्या. आरक्षणाच्या मुद्द्यावर दुखावलेली ओबीसी मते विधानसभेला कायम राखण्यासाठी भाजपचा मोठा निर्णय. पंजाब पंजाबताई पंकजाताई मुंडे यांना आमदारकी देऊन होऊ शकतो. भाजपकडून पंकजाताई मुंडे यांचंही नाव घेण्यात आलं आहे. त्यानंतर रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत, सांगली, मराठा व शेतकरी नेते यांचंही नाव गेलं आहे. प्रवीण फुके, भंडारा, ओबीसी नेते यांचंही नाव तिथे गेलेलं आहे. पुन्हा एक भाजपमध्ये तिसरे म्हणजे योगेश टिळेकर, पुणे, अध्यक्ष फडणवीसांचे समर्थक आहे, यांचंही नाव तिथे गेलेलं आहे. अमित गोखरे, पिंपरी, मागासवर्गीय नेते यांचं आहे. तर काँग्रेस प्रजा सातव आणि काँग्रेसचे दोन उमेदवार अमित गोखरे हे पिंपरी, हे दोन नाही, हा भाज.